चोपडा ते faijpur रस्त्यावर एका चारचाकी टाटा कंपनीच्या वाहनातून एक जण वाळू चोरी करून नेत होता. हा प्रकार पोलिसांच्या निदर्शनास येताच पोलिसांनी सदर वाहन हे yawal येथील बुरुज चौकामध्ये पकडले. सदर वाहन चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्याच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा पंचनामा करून सदर वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले. वाहन वाळू असा चार लाख सात हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई दिनांक पाच september रोजी रात्री करण्यात आली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सहा september शनिवार रोजी sakali दहा वाजून चार मिनिटाला वाळू चोरीचा gunha एका जणाविरुद्ध दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. चोपडा ते faijpur जाणारा रोड आहे. या रोडावर टाटा कंपनीचे चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणावीस एस त्रेसष्ट झिरो तीन यामध्ये सागर अशोक कोळी राहणार रिधूर, तालुका जिल्हा जळगाव हा वाळू चोरी करून नेत होता. याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. पथकाने वाहन थांबवले व वाहन चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्याच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा पंचनामा करून वाहन वाळू असा चार लाख सात हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात हवालदार मुकेश पाटील याच्या फिर्यादीवरून एका जणाविरुद्ध वाळू चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहे.